व्हिडिओ काढायचा आणि तो प्रसारित करायचा. हे काय चाललंय? हा? मारायचं तुम्ही, व्हिडिओ काढायचा तुम्ही, ते व्हायरल करायचं. म्हणजे तुम्हाला आम्ही दादा इथे दाखवायचंय का? हा? हे लिंबुट्याच्या पुढे कोणाचं नाही चालायचं. घराघरात घुसून मारू आम्ही. हा, तयार आहेत का तुम्ही?
मागील 2 दिवसापूर्वी परळीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहावरून परत येताना परळीमधील टोकवाडी परिसरात एका तरुणाला अपहरण करून 10-12 जणांनी रिंगण करून अमानुषपणे मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. रत्नेश्वर टेकडी येथे लिंबुटा येथील शिवराज दिवटे या युवकाला 10 ते 12 जणांनी केलेल्या जबर मारहाणीत तरुण गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणानंतर परळी पोलिसांनी मोठी कारवाई केली असून काही आरोपींना ताब्यात घेतला आहे. शिवराज दिवटे या तरुणाला अंबाजोगाई रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून त्या ठिकाणी आज मनोज जरांगे पाटील यांनी त्याची भेट घेतली आहे आणि त्या ठिकाणी चौकशी केली आहे. त्यानंतर धनंजय मुंडे, त्याचबरोबर बजरंग बाप्पा सोनवणे आणि सुरेश धस यांनी देखील त्या ठिकाणी जाऊन भेट घेतली आहे.
जास्तीत जास्त याच्यामधले सगळेच्या सगळे आरोपी हे अटक झाले पाहिजे आणि एसपींनी काही कारवाई मला वाटतं केल्यात. यापूर्वी एक मोका एका गँगच्या विरोधात त्यांनी लावलेला आहे परळीतल्या. अजून काही लोक राहिलेले आहेत ज्यांच्यावरती 17-17, 18-18 गुन्हे आहेत, त्या लोकांच्यावरती सुद्धा.
सगळ्यांनी शांत राहा. मी बघतो सगळं. तुम्ही फक्त नाही, एकदा काय करायचंय, मला एकदा बीड जिल्ह्यातल्या पोलीस लोकांना एकदा बोलू द्या आपल्या, कारण आता हे काय नाही नाही सरकार करत नाही वाटत, शेवटी आपल्यालाच करावं लागणार आहे. काय करायचं ते आपल्या एका मताने बघण्यापेक्षा आपल्या प्रमुख प्रतिष्ठित काही लोक आहेत बीड जिल्ह्यात 100-200, त्यांच्याशी एकदा चर्चा करतो आपण. फक्त तुम्ही सगळे शांत राहा, पुढे आंदोलन उग्र करू नका, जाळ करू. यांना मोकळा लावायला मी खंबीर आहे.
माझं हेच म्हणणं आहे की जर अल्पवयीन असतील आणि ते कायदा हातात घेत असतील तर मग इथे परत एकदा या पोलीस प्रशासनाचा कुणावरतीही धाक उरलेला नाही. ही बाब पुन्हा पुन्हा अधोरेखित होते आहे आणि ही पुरोगामी महाराष्ट्राला अजिबात शोभणारी नाही. आमची हीच मागणी आहे की या प्रकरणाचा कठोर तपास व्हावा, जलद गतीने तपास व्हावा आणि निपक्ष तपास झाला पाहिजे.